नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेत शिवजयंती उत्साहात साजरी. इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेच्या इंद्रायणी महाविद्यालय, कृष्णराव भेगडे इन्स्टिट्यूट ऑफ फार्मास्युटिकल एज्युकेशन अँड रिसर्च, यशोदा महादेव काकडे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारापासून शिवाजी महाराजांच्या पालखीच्या मिरवणुकीने करण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात आणि जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. तृतीय वर्ष कला शाखेतील विद्यार्थी अथर्व लांडगे यांनी लाठीकाठीचे आकर्षक प्रात्यक्षिक सादर करून उपस्थितांची मने जिंकली. यानिमित्त आयोजित व्याख्यान कार्यक्रमाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाच्या व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री रामदासजी काकडे, कार्यवाह चंद्रकांतजी शेटे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संभाजी मलघे, उपप्राचार्य S P Bhosale, Krishnarao Bhegade institute of pharmaceutical education and research प्राचार्य डॉक्टर संजय आरोटे, तसेच यशोदा महादेव काकडे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर साहेबराव पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर संभाजी मलघे यांनी केले. त्यांनी शिवाजी महाराजांच्या शौर्य, दूरदृष्टी आणि स्वराज्य स्थापनेतील योगदानावर प्रकाश टाकला. विद्यार्थ्यांनीही शिवाजी महाराजांविषयी मनोगत व्यक्त करत त्यांच्या विचारांचे आजच्या तरुणांसाठी असलेले महत्त्व अधोरेखित केले. प्राध्यापक आर आर डोके यांनी आपल्या व्याख्यानात शिवाजी महाराजांच्या आदर्श नेतृत्व गुणांचा आणि राष्ट्रनिर्मितीतील भूमिकेचा सखोल आढावा घेतला. संस्थेचे अध्यक्ष रामदासप्पा काकडे यांनी अध्यक्षीय मनोगतातून विद्यार्थ्यांना शिवचरित्रातून प्रेरणा घेण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर कृष्णा मिटकर आणि नाट्य विभाग प्रमुख क्षिप्रसाद भरड यांनी केले. आभार प्रदर्शन डॉक्टर सुरेश देवडे यांनी केले. सदर कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी मोलाचे सहकार्य केले. कार्यक्रमामुळे महाविद्यालयातील परिसरात शिवभक्तीचा आणि राष्ट्रप्रेमाचा उत्साह संचारला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.